शालेय लिपिक कार्यालयात कोणकोणत्या सुविधा असाव्यात? उत्तर: शालेय दैनंदिन कामकाजात तसेच शालेय प्रशासनात दप्तर व्यवस्थेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. शालेय दप्तर हे शाळेचे अविभाज्य अंग आहे. या दप्तरातील नोंदी लिपिक कार्यालयात ठेवल्या जातात, म्हणून लिपिक कार्यालय अद्ययावत व सुरक्षित असावे. दप्तरातील नोंदी बिनचूक व परिपूर्ण असण्याविषयी मुख्याध्यापक जबाबदार असतात. म्हणून नोंदी करताना मुख्याध्यापकांचा सल्ला व मार्गदर्शन वेळोवेळी घेता यावे यासाठी लिपिक कार्यालय हे मुख्याध्यापकांच्या कार्यालयाला लागून शेजारी असावे. या कार्यालयात महत्त्वाची कागदपत्रे असल्यामुळे शाळा बंद असताना सुट्टीच्या दिवशीही सर्व कागदपत्रे सुरक्षित राहतील याचा विचार कार्यालयाची जागा निवडताना व रचना करताना करावा. शाळेच्या विस्तारानुसार व विद्यार्थी संख्येनुसार कार्यालयातील लिपिक व इतर सेवक यांची संख्या प्रत्येक शाळेत वेगवेगळी असते. कार्यालयातील लिपिक व सेवक ह्यांची संख्या तसेच दप्तर व्यवस्था यासाठी पुरेशी जागा उपलब्ध होईल असा आकार व आकारमान लिपिक कार्यालयाचे असावे. प्रत्येक लिपिकास स्वतंत्र टेबल, खुर्ची तसेच आवश्यकतेप्रमाणे रॅक, कपाटे, काउंटर इत्यादी फर्निचर असावे. कपाटे व टेबल यांची मांडणी करताना कार्यालयात सर्व ठिकाणी खेळती हवा व भरपूर प्रकाश राहील याचा विचार करावा. यासाठी नैसर्गिक व्यवस्थेबरोबर कृत्रिम प्रकाश व वायुवीजन व्यवस्था असावी. लिपिक कार्यालयातील भिंतीवर दर्शनी जागा, कामाच्या वाटपाचा वार्षिक नियोजन तक्ता, फाईल तक्ता, रजिस्टर्स तक्ता इत्यादी तक्ते असावेत. उत्तम कार्यालयासाठी कार्यक्षम व नियोजनबद्ध कामकाज हे जसे महत्त्वाचे आहे, त्याचप्रमाणे पुरेशी जागा व अन्य आवश्यक सोयींची उपलब्धता यांनाही महत्त्व आहे.